बघा, कालपर्यंतच्या भागामध्ये आपण साधा अक्षर, काना, पहिली वेलांटी आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्रजीमध्ये कोणतं अक्षर आहे आणि त्याचे आपण स्पेलिंग तयार करायला शिकलो. तुम्हाला सगळ्यांना आतापर्यंत स्पेलिंग तयार करायला येल्या?
हो.
तर आजच्या भागामध्ये आपल्याला उ, उ म्हणजे काय? उकार, उकळाचं उ आणि ऊसाचं उ, पहिला उकार, दुसरा उकार. आज दोन्ही आपण दोन्ही उकार आज घेणार आहेत आपण. हा बघा, सगळ्यांनी लक्ष द्या.
Kumar.
बघा, हे उ आहे. काय आहे? उ. उ म्हणजे पहिला उकार आणि पहिल्या उकाराला इंग्रजीत कोणतं अक्षर आहे?
U
यू.
U
पहिल्या उकाराला यू आहे. हम्म आणि हे दुसरा उकार, दुसऱ्या उकाराला इंग्रजीमध्ये कोणतं अक्षर आहे? Double O.
double O.
जसं वेलांटीला पाहिलं आपण, पहिल्या वेलांटीला आय आणि दुसऱ्या वेलांटीला डबल ई, तसंच उकारामध्ये पण आहे. पहिल्या उकाराला यू, दुसऱ्या उकाराला डबल ओ. पण दुसरा उकार जरी असेल आणि त्याला यू वापरलं तरी चालतं. जसं काल आपण वेलांटीमध्ये केलं होतं, दुसऱ्या वेलांटीला पण आय वापरलं तरी स्पेलिंग चुकत नाही. तसं पहिल्या उकाराला आणि दुसऱ्या उकाराला यू वापरलं तरी चुकत नाही. तर बघा, मी तुम्हाला एक एक शब्द सांगते, तुम्ही तुम्हाला त्याचं स्पेलिंग सांगायचं. आनंद सांग. कुमार.
K U
हा, के यू,
M A
हा, के कसं काढायचं?
capital
Capital K U M A R, Kumar.
M A R.
हम्म हा, सांग तू पण एक नाव.
Sunita.
हा, सुनीता. बघा, सु नी ता. हा, सांग.
मी सांग.
हम्म
S A U S H U S S U S U
आ व्यवस्थित सांग. थांब, तिला सांगू दे. आ एस यू. हा, नीला.
N N U N I N I
दुसरे सांगू नका तिला. आ नी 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 N I. तसं गोंधळ व्हायलाय.
T A T A.
आणि T A.
Madam
बघा, S U N I T A. खाली बस.
Sudhakar.
हा, सांग.
Tanuja.
Tanuja. Tanuja. हा, सांग तू.
T A
हा, बघा, त चा टी ए, हा, नूचा
N U
हा आणि जाचा जे ए.
J A.
जला का नाही म्हणून जे ए, T A N U J A. हा, प्रीती.
Rupali.
हा, रुपाली. हा, तू सांगायची स्पेलिंग. हा, सांग.
R A
R A,
R A का R U
हा, are you, हा, P A, हा हा
P A L I मॅडम, एक सांग का?
आणि मॅ हा बघा रुपाली, आरचा र आणि उकाराचा यू, पाचा पी ए आणि लीचा L I, R U P A L I, Rupali.
सुधा.
हा सांग.
Sudhakar.
हा मी ते सुधा लिहू नाही तर छोटा कप्पा आहे, छोटे अक्षर लिहू हा, सुधा लिहू आधी, सुधा. हा हा सांग.
S U
S U
D
हा
D H A.
हा हा सुधा. बघा सुचा एस यू आणि दहाचा ढ ला काय येते डी एच आणि कान्याचा A, S U D H A, Sudha. हा मयूर सांग तू. सुमन. मयूर हा, सांग.
Mayur. S U
हा बघा एस यू
M A M A
हा S U M A हा छान, S U M A N.
N.
बघा सुचा एस यू, थांबा ग, एस यू मचा एम ए आणि एनचा न, सुमन. हा सांग. हम्म.
Tushar.
हा तुषार.
T U
थांबा थांबा, तुषार.
T U T U T U S H A R.
हा मयूर लक्ष दे. हा तला काय रे T, उकाराचा you, शाचा S H A आणि रचा आर, तुषार. शेवटी र मध्ये अ वापरायचा नाही, ए लिहायचा नाहीये.
Usha. Usha.
हा उषा. सांग स्पेलिंग तूच नंदिनी.
U
हा नंदिनीला सांगू. हा हा यू शाला हा हा शाला.
U S H A
बघा या ठिकाणी उ सुरुवातीला चाललंय तर उचा काय लिहायचं आपल्याला यू, फक्त यू लिहायचं, दुसरं काहीच नाही लिहायचं.
U
यू उचा यू आणि शाचा S H A, Usha.
S
खूप सोपं स्पेलिंग तयार करायचं.
Sushil.
नंदिनी तू मग गोंधळली होती.
Sushil.
हम्म
Sushil.
हा सांग सांग बरं नंदिनी तू सुशीलचे स्पेलिंग.
Sushil. Sushil.
Sushil सांग नंदिनी.
Me S U
हा तू मग चुकायली होती. हा एस यू हा शीला
S H I L.
हा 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 बघा सुला एस यू, श चा एस एच आणि वेलांटीचा आय आणि एल चा ल, S U S H I L. हा Mayur.
Mayur.
थांबा दुसऱ्या उकारात इकडे घेऊ. हा तू सांग दुसरा एखादा.
मी सांगू अं, काय? मयुरी.
मयुरिका.
मयूर.
हा मयुरिका, ते आपल्या शाळेत होती ना मयुरिका.
मयूर.
हा मयूर, मयूर पण आहे, मयुरिका पण आहे. हा सांग मयुरिकाचे स्पेलिंग.
Mayur. M A Y U
हा M A Y U R I.
R I K.
हा छान. असं दमाने दमाने केलं तरी चुकत नाही बरं का, गडबड केलं की मग चुकतंय.
Mayur.
बघा म ला काय रे एम ए, चा वाय, U चा उकाराचा यू, रीचा आर I आणि काचा के, मयुरिका.
M Y U K.
हा
Mayur. Mayur.
Mayur.
हा, आता आपण इकडं मयूर घेऊ स्पेलिंग. हा, मयूरचं स्पेलिंग घेऊ.
M M A M A M A M A M A
Mayur. हा, म you, बघा इकडे लक्ष द्या. मयूर. हा सांग. हा, एम ए हा हा Y you R.
Y U R R
बघा या ठिकाणी दुसरा उकार आलाय, पण दुसऱ्या उकाराला सुद्धा मी काय घेतलंय? यूज घेतलंय. यू लिहिलं तरी चुकत नाही.
नाही.
M A Y U R, Mayur.
Mayur.
हा सांग. हा
सुधाकर.
सुधाकर लिहिलं नाही का?
सुधा लिहिलंय.
हा हा सुधाकर हा सुधाकर.
मी सांग का? S U S U
थांब, तिला सांगू दे. हा एस यू हा
I D H A K
D H A K A हा हा R Sudhakar.
K A R
मोठा आहे म्हणून मी शेवटी घ्यायचं म्हटलं होतं ना.
Renuka.
हा Sudhakar.
Madam Renuka.
रेणुकाचा काय होतंय? रेणुकाचा उकार आहे पण रला एक मात्रा येतो आणि एक मात्राचे शब्द आपल्याला कधी पाहिजे?
उद्या.
उद्या पाहिजे, म्हणून तो उद्या घेऊ शब्द. हा
मयूर.
हा
अनुराधा.
अनुराधा. हा आपण मोठच येते. हा अनुराधा.
राधा.
हा हा सांग.
ए
हा अ ए अ चा ए हा नुचा M you हा परत हा राचा R A हा आणि दहाचा
N R R A R A D H A D H A नाही डी ए.
नंदिनी अनन्या तू का गडबड करते? तिला सांगू द्यायचं असते ना. हा बघा, अ चा ए सुरुवातीला अ आला तरी ए वापरायचा, नूचा एन यू, राचा आर ए आणि दहाचा D H A Anuradha.
D Anuradha.
हम्म हा सांग.
Sudhir.
Sudhir. हा हा
मॅडम दोन शब्द या.
कोणता
नाही नाही नाही.
सुधीर का नाही? हा बघा.
S U
हा S U
D H I
D H I R.
R.
हा बघा, सुचा एस यू म्हणणारी, डीचा डी एच आय, ढला डी एच येते आणि वेलंबीचा आय आणि रचा आर, ए वापरायचा नाही.
नाही.
तोंडातलं काढ ग. हा आणखीन सांगा. बघा मनू. हम्म मनू. हा हा सांग मयूर.
M A M A N U.
हा एम ए हा एन यू लिहिलं तरी चालतंय, डबल ओ लिहिलं तरी चालतंय. बघा M A N double O असं लिहिलं तरी चालतंय.
मॅडम मी सांगू का?
समजलं? हा
छमू.
चमू का छमू चमू असते ग.
छमू. हम्म छमू.
हा क्षमा असते ती. हा सांग चमूच.
C H A M U
हा हा, चमू. बघा, समजलं का तुम्हाला उकाराचे स्पेलिंग?
हो.
तुम्हाला काही अडचण आहे का?
हो.
हो, अडचण आहे?
नाही.
हा, तर काय करा, हे लिहून घ्या आणि तुम्हाला मग तिथे त्या पलीकडल्या कप्प्यामध्ये घरी करायला स्पेलिंग देते करायला.